थांबा थांबा, पुढे जाणार आपल्याला लय व्यवस्थित.
या पाठीमाग.
हम्म.
आणि ह्या बंधाऱ्यामध्ये तसल्या दुष्काळामध्ये सुद्धा पाणी अडवण्याचं काम आपण केलं. असं एकही रोटेशन नाही की ज्या रोटेशनमध्ये बंधारा आपण अडवला नाही. अधिकाऱ्यांचे आपण दबाव आणून, प्रेशर आणून या भागातल्या लोकांच्या करता पाणी लागणार आहे आणि म्हणून एक बंधाऱ्याचं खूप मोठं काम झालं. इथं शेजारी सबस्टेशन आहे. कुणी आणलं हे सबस्टेशन? तुम्ही तर आलं उद्घाटन करून गेलं. लोकांना माहिती आहे ना कुणी आणलं का नाही राजू, बरोबर आहे का नाही? त्यामुळे हे सबस्टेशन आपण आणलं आणि आज या सबस्टेशनचा फायदा, पाणी आडलं, पाणी आलं, रस्ते झाले, सबस्टेशन झालं आणि त्यातून शेतकऱ्याची आर्थिक उन्नती या माध्यमातून व्हायला लागली. याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि टणूगाव तर काय घरातलंच आहे सांगतो, म्हणजे आम्ही एक पट सहकार्य मागितलं तर हे गाव आम्हाला 5 पट सहकार्य करतं. ह्या गावानं इतिहास रचलेला आहे पहिल्यापासून सांगतो. मग त्याच्यामध्ये आप्पासाहेब मोहिते असतील, आमचे पोपटशेठ गुजरे काका असतील, किंवा जुनी त्या काळातली माणसं, आता नव्या पिढीतली सगळीच आहेत. दादा दिसत नाही आज, कुठे दादा? दवाखान्यात गेले. आता ही नवीन पिढी आहे आणि ह्या नवीन पिढीच्या पुढची पिढी आता आपल्या बरोबर. आता ही राजू यांची मुले आता आपल्या बरोबर आली सगळी. म्हणजे 3-3 4-4 पिढ्यापासूनचा ऋणानुबंध जो आपला आहे तो काय फक्त पदाकरता आणि काय स्वार्थाकरता नाही, तर आपली नाती जोडले गेलेले आहेत, आपले संबंध जोडले गेलेले आहेत, आपला एकामेकाबद्दलचा एक विश्वास जोडला गेलेला आहे. आणि मला असं वाटतं त्या विश्वासाच्या जोरावर गेले 10 वर्ष आपण जरी सत्तेत नसलो, जरी संविधान पद जरी आपल्याकडे 10 वर्ष नसलं तरी सुद्धा जनतेचं पद आपल्याकडे आहे. आपण जनतेबरोबर आहोत, जनता आपल्याबरोबर आहे. म्हणून ह्या इंदापूर तालुक्याचा जो नावलौकिक झाला तो केवळ आणि केवळ आपल्या सगळ्यामुळे झालेला आहे, हे आपल्याला मित्रांनो नाकारून चालणार नाही. आता निवडणुका लागल्यात, रोज कोणी प्रवेश करते, आता पण कोणतरी म्हणलं उद्या कोणाचा तरी प्रवेश आहे, अजून कोणाचा प्रवेश आहे, आता काय चाललंय कोणाचं काय बघू आपण वय पवार. त्यामुळं एक विचार आपण करा. आता तुम्ही घरातली माणसं आहे, 10 वर्ष नुकसान झालं का काय आपलं? 10 वर्ष आपल्यावर अन्याय झाला का? 10 वर्ष आपल्याला वेगळी वागणूक मिळाली का? 10 वर्षामध्ये कोणी आपल्याकडे डोकून बघितलं का? 10 वर्षामध्ये कुठलं एखादं काम तरी आपल्या भागातलं झालं का? मग आता हे सगळं आपल्याला जर दिसत असेल, आपण ठरवायचे आता आपण काय करायचं.
हा इंदापूर तालुका 1952 साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ह्या तालुक्याचा पहिला आमदार कोण झाला तर भाऊ झाले. त्या काळापासून 35 वर्ष भाऊ आमदार होते, 15 वर्ष मंत्री होते. हा तालुका एक समाजातला जो उपेक्षित वर्ग आहे हा आमचा विकासाचा केंद्रबिंदू आहे, हे समजून मित्रांनो आपण या ठिकाणी बऱ्याच वेळा काय होतं बाळू, आपण झालेली कामं साधारणतः आपण त्याचा ओपा करत नाही. थोडं मागवळून बघा, आपण ऊस कुणामुळं झाला, रस्ते कुणामुळं झाले, शाळा कुणामुळं झाल्या, कॉलेज कुणामुळं झालं, कारखाने कुणामुळं झाले, दूध संस्था कुणामुळं झाल्या, दूध संघ कुणामुळं झाला. आज 30,000 मुलं आपल्या सगळ्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत, ते काय काम नाही. आज 8 ते 10 हजार कुटुंब डायरेक्ट आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचा संसार प्रपंच आपण उभा केला. सांगा, तुलना करा तुम्ही कोणाची. तर प्रत्येकाला वाटतंय मी आमदार व्हावं, खासदार व्हावं, पंतप्रधान व्हावं, ठीक आहे, वाटणं वेगळं आहे, साहजिक आहे, काय लोकशाही आहे. पण शेवटी कामाचा ढाचा कुणी उभा केलेला आहे? मी अभिमानानं सांगेल, ह्या इंदापूर तालुक्यातल्या कष्ट करणाऱ्या तुम्हा आम्ही सर्वांनी हा तालुका तळहाताच्या फोटासारखा सांभाळला. एका दुसऱ्या निवडणुकीला आपण कमी पडलो म्हणजे तालुका कोणाचा तरी झाला असं मानायचं काय कारण नाही, काय मानायचं कारण नाही. हे काय झालं असेल ते बी काय 1000-1500 मतांनी आपण कमी पडलो. तर आपल्याबद्दल नकारात्मक मत असतं तर 50-50 हजार मतांनी सुद्धा त्यावेळेस आपल्याला आपण कमी पडलो असतो, पण तशी वस्तुस्थिती नाही. पण तरी सुद्धा आज मला अभिमान वाटतो, एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा एक निष्ठावंत सामान्य कार्यकर्ता आपला गरीब असेल पण त्यांनी कधी स्वाभिमान कधी सोडला नाही. आणि आता मात्र 10 वर्षाचा अन्याय तो साठलेला आहे. आता कुठेतरी आपल्याला ह्याच्याबद्दलचा विचार करण्याची वेळ तुमच्या आमच्या सगळ्यावर आलेली आहे. काय विचार करायचा, काय करायचा, तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यात चाललेलं आहे. लोकांनी ठरवलंय आता काय करायचं. भाषणातच बोला अशातला काय भाग नाही, पण लोकांनी ठरवलंय. त्याचं कारण असं आहे की आता जर समजा काय इकडे तिकडे आपल्याकडून कळत न कळत जर काही चुकलं, मग मात्र पुढची जी नवीन पिढी आहे त्या पिढीला वाली कोण आहे, कोण आहे ह्याला वाली सांगा. म्हणून राजकारणामध्ये समाजकारणामध्ये सुद्धा माणसं चांगली लागतात. गावाचा गावगाडा सुद्धा एखादा गावातला चांगला माणूस असला तरच त्याच्या घरी माणसं जातात ना, का नाही जात सांगा बरं? रोज त्याच्याकडे एक 10-20, 5-50 माणसाची गर्दी जमती का? तो गावातला एक चांगला माणूस असतो, तो गावगाडा चालवतो. तसं तालुक्याचा सुद्धा गावगाडा जर चालवायचा असेल तर माणसं सुद्धा त्या तोलामोलाची असली पाहिजे. ती उगाच काहीतरी वेडावाकडा मार्ग स्वीकारून आज जे नुकसान झालंय आपलं, कोण आलं निस्तारायला सांगा.
किती नुकसान झालंय आपलं. आणि म्हणून मला आपल्याला एकच विनंती करायची, आता मात्र प्रत्येकाची जबाबदारी आहे. आता तिकीट मिळेल का, जागा सुटेल का, काय तो विषय अजून लांब आहे, तो नंतरचा विषय आहे. आज आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी, तुम्ही जागरूक कार्यकर्ता आहे, तुम्ही हा विचार करा आता की उद्या आपल्याला भविष्य काय घडवायचं आहे. हे काय फक्त मला एखादं पद देण्यासाठीची चर्चा नाहीये. तुमच्या आशीर्वादानं खूप पदं मिळालेत आपल्याला आणि अजूनही भविष्यामध्ये नशिबात कोणाच्या कुणी काय बघितलं तो भाग नाही. पण आपल्याला हा विचार करायचा आहे की आपला तालुका सुरक्षितपणे कुणाच्या हातामध्ये राहू शकतो, कोण ह्याला दिशा देऊ शकतं, कोण प्रशासनाला वचक ठेवून ही कामं करू शकतं, कोण आमच्या अडीअडचणी. प्रत्येक कामाला काय पुढारी लागत नाही. सामान्य माणूस जर तलाठी कार्यालयात गेला त्याचं काम झालं पाहिजे ह्या मताचं. सामान्य माणूस MEC बोर्डात गेला तर त्याला जळलेला ट्रान्सफॉर्मर लगेच मिळाला पाहिजे, कुठलीही अपेक्षा न करता मिळाला पाहिजे. एखादी खरेदीला त्याची नोंद झाली पाहिजे, एखाद्या घरात नवीन सून आले असेल तर तिचं विभक्त रेशन कार्ड झालं पाहिजे, एखाद्या घरात नवीन रेशन कार्ड असेल तर त्याला नवीन रेशन कार्ड मिळालं पाहिजे. ही बारीक बारीक कामं ही लोकांच्या दृष्टीने महत्वाची आहेत. नाही कुठेही जरी गेलं, काल तर मला एक जणांनी एवढी भयानक माहिती सांगितली, आता इथं मला बोलता येणार नाही, पण असं इंदापूर तालुक्यामध्ये कधी नव्हतं. आणि काय घटना घडायला लागल्यात आता, काय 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 रोज घटना बघतोय आपण. शेवटी ह्याचा त्रास कोणाला होणार आहे? सामान्य माणसाला त्रास होणार आहे ह्याचा. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही आम्ही सर्वांनी गांभीर्यानं करा. मला विश्वास आहे की आता मात्र येणारा पुढचा काळ या परिसराच्या विकास कामाला जी काय तुंबलेली कामं आहेत आपली 10 वर्षामधली, सगळी कामं जर रुटीन आणायची असतील आपल्याला, तर या पद्धतीने आपल्याला पुढं जाता येईल. आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं दोन विषय महत्त्वाचे, एक ऊस आणि दुसरं म्हणजे दूध. हे आपलं उपजीविकेचं साधनच आहे. 10 वर्षे आपली सत्ता गेली, काय लोकांनी आपल्या संस्था टार्गेट केल्या. अरे आम्ही त्यांना म्हणलं आमच्यावर काय टार्गेट करायचे ते करा, पण संस्था कशाला टार्गेट केलं त्यांनी. आर्थिक कोंडी झाली, अडवणूक झाली, पिळवणूक झाली आणि मग आपल्या संस्था ज्या चांगल्या चालल्या होत्या त्या संस्था आर्थिक अडचणीमध्ये आणण्याचं काम काही लोकांनी केलं. पण शेवटी नियत असती, नियतीला ते मान्य नसतं. आता आपल्या सगळ्या अडचणी, तो कर्मयोगी साखर कारखाना असेल, निरा भीमा कारखाना असेल, नाही तर दूध संघ असेल, या सगळ्या अडचणी आता दूर होत चाललेल्या आहेत. आर्थिक संकट आपली आता कमी कमी होत आलेली आहे आणि आता या वर्षी मात्र एक पूर्ण ताकदीने आपण दोन्ही कारखान्याचा गळीत हंगाम हा आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं आपण पार पाडू. मला तुम्हाला एकच विनंती करायची की क्वालिटीचा ऊस आपल्याला कारखान्याला द्यावा लागेल. तुमचा सगळा ऊस आम्ही नेणार, पण जर रिकव्हरी आपली 10 असेल आणि आजूबाजूच्या कारखान्याची रिकव्हरी जर 11.5 असेल तर मग आपल्याला गणित बसणार नाही ते. शेवटी आपल्याला आता 10 रिकव्हरीला दर किती आहे? 10 रिकव्हरीला दर आहे 2200 रुपये. आपण दर दिलाय किती? 2700 रुपये. आता लोकांना वाटतं अजून मिळावं, आम्हाला वाटतं अजून द्यावं, हरकत नाही ते, म्हणजे अपेक्षा आहे, माझा बी ऊस जातो ना, सगळ्यांना वाटतं. पण हे हिशोब आपण जर केला तर मी काय तुम्हाला दोष देत नाही, अख्ख्या सगळ्या सिस्टीमबद्दल बोलतो मी. उद्या हीच रिकव्हरी जर आपली 11 असती तर आपण सहज 3000 3100 पर्यंत गेलो असतो. काय वेगळं करायची गरज नाही.
हा, जातोय शाळेत.
19 कोटी रुपये नुसता वाळू आपला त्याच्यामधला रिकव्हरी लॉस झाला आपला. हा विचार आपण करत नाही.
हॅलो.
7व्या आणि 8व्या महिन्यातले सुद्धा, 7 आणि 8 महिन्याचे सुद्धा जर ऊस जर घालायला लागलो तर बाकीची नेतात का?
गा हा, गावात आलो होतो, जातो.
ते शेलकन ऊस नेतात फक्त. आता दुधाच्या बाबतीत सुद्धा एवढा महत् प्रयत्न केला आपण. आता 1 लाख 1.25 लाख लिटर दूध आपलं झालं, 30 रुपये दर देतोय आपण, 5 रुपये सरकारचे मिळतात आपल्याला. आता दूध वाढायला लागलेलं आहे. कदाचित एक महिना दीड महिन्यामध्ये ऑक्टोबरपर्यंत आपण 1.5 लाख लिटरपर्यंत सुद्धा आपण जाऊ शकू. आणि 10 दिवसाला पेमेंट आहे. काल एका रेड्याच्या शेतकऱ्याचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, का नाही बघितलं? बघितलं का नाही बघितलं? एक रेड्याच्या शेतकऱ्यांनी बाईट दिला, मला 98 रुपये म्हशीच्या दुधाला दर मिळाला. 98 रुपये कशाला म्हणतात? हे कोणामुळे शक्य झालं? तर आपलं नेतृत्व काम करते, आपली टीम काम करते, आपले कार्यकर्ते काम करतात. कुठेतरी आपण राजकीय वजन वापरतोय आपण, आणि त्याचा उपयोग हा व्यक्तिगत आमच्यासाठी नाहीये, तो समाजातल्या उपेक्षित वर्गासाठी आपण करतोय. आज एखाद्याच्या सायकलला किटली जर बघितली तर गावातला दुकानदार बोलवून म्हणतोय, सांग तुला काय उधार पाहिजे ती घेऊन जा, कारण तुझं पैसे येणार आहेत. बरोबर आहे का? हे क्रेडिट आहे. ते क्रेडिट निर्माण करण्याचं काम कोण करतं? ज्याला सामान्य माणसांची ताड आहे, ज्याला सामान्य माणसांशी नाळ जोडल्या गेलेली आहे, अशीच लोक करू शकतात. आणि म्हणून एवढंच आपल्याला सांगणार आहे की आपण नेहमीच सहकार्य केलेलं आहे, असंच सहकार्य आणि असंच प्रेम या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपलं आमच्यावर राहू द्या. दिवस बदलतील, बदलणार आहेत, आणि ह्या बदलल्या दिवसाचा फायदा या टणूतल्या गोरगरीब माणसाला झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांचं.